नमस्कार, मी Vijaya Waman. कोल्हापूरच्या राजकारणाची पंढरी समजल्या जाणाऱ्या कागल विधानसभा मतदारसंघासाठी सर्वच पक्षांनी मोड बांधायला सुरुवात केली. कागल विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत अजित पवार गटाचे नेते मंत्री हसन मुश्रीफ यांचे एक हाती नेतृत्व राहिलंय, परंतु आता हीच सद्दी मोडून काढण्यासाठी थोरले पवार ऍक्टिव्ह मोडवर आले आहेत. कागलमधून हसन मुश्रीफांचा खेळ संपवून त्यांना आसमान दाखवण्यासाठी शरद पवारांनी एक मोहरा आपल्या गळाला लावला. या माध्यमातून अजित पवार गटाला जोरदार धक्का देण्याचा प्रयत्न हा शरद पवारांकडून होत आहे. भाजपचे नेते समरजित घाटगे हे हातात लवकरच तुतारी धरणार असे संकेत मिळत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत समरजित घाटगे हे कागल मतदारसंघातून हसन मुश्रीफ यांच्या विरोधात रिंगणात उतरण्याची तयारी करतात. माढामध्ये ज्या पद्धतीने शरद पवारांनी भाजपच्याच नेत्याला फोडून माढाची सीट भाजपच्याच नाकावर टिचून जिंकली होती, अगदी त्याच पद्धतीची रणनीती आता कागल विधानसभा मतदारसंघामध्ये आखली जाते का, त्याचाच आढावा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. कसं आहे, सध्या पवार ज्या ऍक्शननी काम करतायत त्यामुळे पवारांची तारीफ तर व्हायलाच हवी आणि त्यामुळेच आता आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती पवार कोल्हापुरात भाजपला कोणता धक्का देतील, त्याचे परिणाम काय होतील, फडणवीस पुन्हा पवारांसोबत पंगा घेण्याचं जवळपास विसरून जातील, असे बरेचसे गोष्टी ज्या आहेत त्या या प्रवेशामुळे बोलल्या जातात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे समजले जाणारे समरजित सिंह घाटगे यांचा शरद पवार गटातील प्रवेश निश्चित झाल्याची माहिती आहे. समरजित सिंह घाटगे यांनी येत्या तेवीस ऑगस्टला कार्यकर्त्यांचा मेळावा बोलावला होता. या मेळाव्यात समरजित घाटगे आपला निर्णय जाहीर करू शकतात. महायुतीत कागल विधानसभेची जागा अजित पवार गटाला सुटणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे आणि जिथे अजित पवार असतील तिथे आपले थोरले पवार असतील. मग अशात विधानसभा निवडणुकीची तयारी करून बसलेले समरजित घाटगे यांनी पुन्हा एकदा आमदारकीची संधी हुकवण्याची त्यांच्या आमदारकीची संधी हुकण्याची शक्यता आहे. परंतु घाटगे यांनी यंदा काही झालं तरीही विधानसभा लढवायचीच असा चंग बांधलाय. त्यामुळे त्यांनी पर्यायी पक्षांची चाचपणी करायला सुरुवात केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शरद पवारांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. अजित पवारांनी बंड केल्यापासून शरद पवारांना जिल्ह्यातूनही मोठा पाठिंबा मिळत आहे. अशा शरद पवारांच्या गटात सहभागी होऊन विधानसभा निवडणूक लढविण्याचा मास्टर प्लॅन जो आहे तो समरजित घाटगे हे आखत असल्याची चर्चा सुद्धा आहे. आता दरम्यान या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर हा प्लॅन यशस्वी झाल्यास हसन मुश्रीफांचं पारंपरिक प्रतिस्पर्धी मानल्या जाणाऱ्या घाटगेंना सहकार क्षेत्राच्या बाहेर पुन्हा आपले बस्तान बांधणं सोपं होणार आहे. आपली भूमिका जाहीर करण्यासाठी समरजित घाटगे यांनी शाहू सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावरती मेळाव्याचं आयोजन केलं.
या मेळाव्यामध्ये समरजित घाटगे हे राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करण्याबाबत कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतील आणि त्यानंतर जवळपास प्रवेश करूनच टाकतील. घाटगे हे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात शरद पवार यांच्या उपस्थितीत तुतारी हाती धरतील असं सुद्धा सांगितलं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून समरजित घाटगे हे शरद पवार गटात जातील अशा चर्चा वारंवार सुरू होत्या. आगामी विधानसभा निवडणुकीत ते तुतारीच्या चिन्हावर कागल मतदारसंघातून अजितदादा गटाच्या हसन मुश्रीफ यांच्या विरोधात शड्डू ठोकतील असा अंदाज सुद्धा याआधीच राजकीय विश्लेषकांनी वर्तवला होता. दरम्यान आता जर विचार केला, माढा लोकसभा निवडणुकीत देखील शरद पवारांनी अशीच खेळी खेळत भाजप नेते धैर्यशील मोहिते पाटील यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं होतं. रणजितसिंह मोहिते पाटलांना उमेदवार दिल्या म्हणजे उमेदवारी दिल्यापासून धैर्यशील मोहिते पाटील यांचा गट हा नाराज होता. हीच नाराजी हेरून शरद पवारांनी आपला डाव टाकला. ही निवडणूक प्रतिष्ठेची केली. माढाचं मैदान अनपेक्षितपणे पवारांनी मारत भाजपला जोरदार धक्का दिला होता. आता कागलमध्ये शरद पवारांनी भाजपचाच मोहरा हेरून अजित पवारांना धक्का देण्याची रणनीती आखल्याचं दिसून येत आहे. आता दुसरीकडे जर विचार केला तर गेल्या काही दिवसांपासून समरजित घाटगे आणि शरद पवार गटातील नेत्यांच्या वाटाघाटी सुरू होत्या. पवार गटानं त्यांच्यासमोर तुतारीच्या चिन्हावर कागलमधून लढण्याचा प्रस्ताव ठेवला होता अशी सुद्धा आतली बातमी समोर येते. हसन मुश्रीफांचा पत्ता कट करण्यासाठीच घाटगेंनी हा म्हणजे घाटगे रूपी जो आहे तो पवार डाव टाकतायत असं दिसून येत आहे. अजित पवार महायुतीमध्येच असल्यानं कागलची जागा ही मुश्रीफ यांच्या वाट्याला जाईल आणि त्यामुळेच घाटगे यांना संधी मिळणार नाही हे जवळपास निश्चित होतं. आणि त्याच पार्श्वभूमीवरती शरद पवार गटाने समरजित घाटगे यांना आपल्या पक्षात येण्याची ऑफर दिल्याची चर्चा होती. सुप्रिया सुळे आणि समरजित घाटगे यांच्या सातत्यानं बोलणे सुरू होती. स्वतः पवार हे देखील समरजित घाटगे यांच्याशी बोलल्याची माहिती गेल्या काही दिवसांपूर्वी समोर आली होती. त्यामुळे आता पवारांनी घाटगे रूपी जो डाव टाकलेला आहे त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या गटातील नेता म्हणून घाटगे बॅकफुटला जाणं किंवा फडणवीस बॅकफुटला जाणं असं समीकरण आहे. शरद पवारांची ही खेळी फडणवीसांसाठी मोठा धक्का तर असेलच, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजित पवार यांच्यासोबत जाणाऱ्या हसन मुश्रीफ यांची डोकेदुखी सुद्धा चांगलीच वाढली आहे. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.